वाढती महागाई, वाढती बेरोजगारी याशिवाय वाढतं वजन हे देखील सध्याच्या परिस्थितीत डोकेदुखी ठरते आणि काही जणांसाठी आयुष्याची धूळदाण ठरते. सध्या इंटरनेटवर आणि बातम्यांमध्ये पुण्यातील उज्वला कांबळे यांच्या वजन कमी करण्याचा जो प्रवास होता आणि त्यानंतर त्यांचं जे झालेलं नुकसान होतं याच्या बातम्या सोशल मीडियावर देखील सध्या व्हायरल होत आहेत. त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं, काय झालं, ती सर्जरी नेमकी कशी असते, काय असते याबद्दलच. नमस्कार, मी संजना, Maharashtra अपडेटमध्ये आपलं स्वागत. आपण छान दिसावं, सुडौल दिसावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण वेगवेगळ्या कारणामुळे, बैठ्या जीवनशैलीमुळे, अनेकदा हार्मोनल चेंजेसमुळे किंवा वेगवेगळ्या आजारामुळे आपलं वजन वाढतं. ते कंट्रोल करणं आपल्याला जमत नाही. योगा, व्यायाम यासारख्या अनेक गोष्टी करण्याचा आपण प्रयत्न करतो, पण त्याचाही अनेकदा उपयोग होत नाही किंवा कंटाळा येतो. मग अशा वेळी आपण अनेक जण शॉर्टकटचा विचार करतो. अनेकदा ते उपयोगी होतात, ते वर्क होतात, पण अनेकदा यामध्ये, अनेकदा म्हणजे खूप वेळा त्यामुळे नुकसानच होतं. आता नेमकं उज्वला कांबळे यांच्यासोबत काय झालं हे मी तुम्हाला सांगते. पुण्यातील लोहगावमध्ये राहणाऱ्या 36 वर्ष उज्वला कांबळे या एका IT कंपनीत इंजिनियर होत्या. त्यांनी 2017मध्ये लग्न केलं. मात्र लग्नानंतर काही वर्षात उज्वला यांचं वजन जास्त प्रमाणात वाढायला लागलं. त्यामुळे ते बेचैन व्हायला लागले आणि वजन कमी करण्यासाठी त्यांनी वेगवेगळे उपाय केले, इंटरनेटवर माहिती शोधली आणि याच दरम्यान एरंडवणेतल्या डिझायनर क्लिनिकशी त्यांनी संपर्क साधला. तब्बल 3 लाख रुपये खर्च करून त्यांनी ही सर्जरी केली आणि स्वतःचं नुकसान करून घेतलं, कारण त्यांच्या आयुष्याचा घात झाला. सर्जरीमुळे त्या कायमच्याच अंथरुणाला खिळल्या असा आरोप त्यांचे पती बिरेंद्र शर्मा यांनी केला. त्यांच्यावर डिझायनर क्लिनिकचे डॉक्टर प्रशांत यादव आणि भूलतज्ञ डॉक्टर स्वप्नील नागे यांनी लिपोसक्शन ही सर्जरी केली. ही जी सर्जरी होती ती चुकीची केल्याचा आरोप शर्मा यांनी केला. ही सगळी माहिती वृत्तसंस्थांनी आणि बातम्यांनी दिलेली आहे. वृत्तसंस्थांनी बातम्यांनी दिलेल्या माहितीनुसार उज्वला कांबळे यांच्यावर सर्जरी करताना भूल दिल्यानंतर त्यांचे पल्स रेट, BP आणि ऑक्सिजन लेवल मॉनिटर करणं आवश्यक होतं, पण डॉक्टरांनी ते न केल्यामुळे त्यांच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठाच झाला नाही आणि त्यांच्या मेंदूला कायमची इजा पोचली आणि त्यामुळेच त्या अशा आता अंथरुणाला खिळून बसल्यात. त्यामुळे डिझायर क्लिनिकसह डॉक्टरांविरोधात डेक्कन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आता त्यांनी जी सर्जरी केली ती म्हणजे लिपोसक्शन. आता ती काय असते, नेमकं ते कशामुळे करावं लागतं किंवा ती सर्जरी नेमकी काय असते, काय परिणाम आहेत त्याच्यावर आपण नजर फिरवूयात. आता ही जी लिपोसक्शन सर्जरी असते ती वजन कमी करण्यासाठीचा एक पर्याय आहे. तज्ज्ञांनी सांगितलेल्या माहितीनुसार लायपोसक्शन किंवा लिपोसक्शन ही एक शस्त्रक्रिया आहे आणि यात सक्शन टेक्निकचा वापर करून शरीराच्या वेगवेगळ्या भागावर जमा झालेलं फॅट, म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या शरीरावर जी चरबी जमा झालेली असते ती काढली जाते.
तज्ज्ञ सांगतात की आपल्या शरीरात दोन प्रकारच्या चरबी असतात, एक म्हणजे त्वचाच्या खाली आणि एक दुसरी म्हणजे पोटाच्या आत. लिपोसक्शन शस्त्रक्रियेमध्ये त्वचेच्या जी खालची जमा झालेली चरबी असते ती सक्शन करून म्हणजेच खेचून काढली जाते. आणि लिपोसक्शन हे वजन कमी करण्याची शस्त्रक्रिया नसून शरीराला योग्य शेप आणि आकार देणारी शस्त्रक्रिया आहे असं सांगितलं जातं. आता उदाहरण द्यायचं झालं तर ओटीपोट, नितंब, कंबर, मांड्या, हात, मान, गळा अशा भागावर जी जमा झालेली चरबी असते ती लिपोसक्शन शस्त्रक्रियेच्या माध्यमातून खेचून बाहेर काढली जाते. लिपोसक्शन शस्त्रक्रियेत पल्मोनरी आणि फॅट एम्बोलिझमचा धोका असतो. याशिवाय मेदाचे जे तुकडे असतात ते रक्तवाहिन्यात अडकण्याची आणि ते फुफ्फुसापर्यंत जाण्याची शक्यता असते. यामुळे फुफ्फुसात अडथळा निर्माण होतो. काही वेळा मेदाचे जे तुकडे असतात, जे मेद असतं त्याचे जे तुकडे असतात ते मेंदूपर्यंत जाण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे फॅट एम्बोलिझम ही जी परिस्थिती आहे ती गंभीर परिस्थिती त्यावेळी उद्भवू शकते. अनेकदा ही सर्जरी मृत्यूला कारणीभूत ठरते. अनेकदा वेगवेगळे आजार जडतात किंवा मग न भरून निघणारं आयुष्यभरासाठीचं नुकसान होतं. उज्वला कांबळे यांच्यासोबत नक्कीच त्यांचा जो अनुभव आलाय, त्यांच्यासोबत जे घडलं ते चुकीचंच होतं. पण लक्षात ठेवा, वजन कमी करणं ही प्रक्रिया असते, त्या गोष्टी लगेच होत नाहीत. त्यामुळे वजन कमी करत असताना जो जो प्रवास आहे त्यावेळी तो करत असताना प्रत्येक वेळी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. प्रसिद्ध डॉक्टर, आजूबाजूच्या लोकांचा अनुभव ऐकून मगच तसे उपचार करा. त्यावेळी देखील तज्ज्ञांचा सल्ला घ्या. शिवाय डाएट करताना डायटिशियनचा आणि जिम करत असताना जिम तज्ज्ञांचा देखील सल्ला आठवणीनं घ्या. दरम्यान तुम्ही कोणतं डाएट करताय का? वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय की वजन वाढवण्याचा? आणि आम्ही जी माहिती तुम्हाला अनेक वेगवेगळ्या विषयांद्वारे पोहोचत असतो ती तुम्हाला कशी वाटते या सगळ्या गोष्टी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra अपडेटला आठवणीनं सबस्क्राईब करा.